निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मागील नऊ वर्षांपासून आमदार आकाश फुंडकर यांनी खामगाव विधानसभा मतदारसंघातील शहर आणि ग्रामीण भागात विकास कामांचा झंझावात सुरू करून मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलविण्याचा प्रयत्न चालवला आहे. मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेअंतर्गत रस्त्यांचा विकास होत असल्यामुळे ग्रामीण जनतेची दळणवळणाची सोय झाली आहे, तर विविध विकास कामांमुळे मूलभूत सुविधा उपलब्ध होत आहेत. याचबरोबर शहरातील रस्तेही कात टाकणार आहेत. तेरा मार्च रोजी सायंकाळी महात्मा गांधी उद्यान येथे आयोजित कार्यक्रमात शहरातील एकूण मुख्य बावीस कॉन्क्रीट रस्ता कामांचे भूमिपूजन आभासी पद्धतीने महाराष्ट्र प्रदेश भाजपा सोशल मीडियाचे संयोजक सागर फुंडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्ता कामामुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार आहे. या कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर तर रस्त्याची कामे होत असल्याने नागरिक समाधान व्यक्त करीत असल्याचं दिसून येत आहे.
आज आनंदाचा दिवस आहे. खामगावचे जे मुख्य रहदारीचे रस्ते आहेत, ज्याच्यावरनं खूप जास्त वर्दळ असते, हे रस्ते वारंवार डांबरी रस्ते असल्यामुळे वर्दळीमुळे खराब होतात आणि नगरपालिकेला वारंवार त्यावर खर्च करावा लागतो आणि त्यामुळे जो नगरपालिकेचा महसूल आहे, रेव्हेन्यू आहे, तो यातच सगळ्या दुरुस्तीमध्ये संपत होता. म्हणून आम्ही सरकारला विनंती केली होती आणि हे जनतेचं सरकार आहे ज्यांनी एका मागणीतच, म्हणजे मी याच्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या तिघांचेही मी आभार मानेन की त्यांनी माझ्या एका विनंतीला मान देत एका मिनिटात हे एकशे पस्तीस कोटी रुपये मंजूर केले आणि या शहरातील जे मुख्य रस्ते आहेत हे आज याच्यामुळे चांगल्या रीतीचे होणार आहेत आणि लोकांचा त्रास कमी होणार आहे.
हो का, शहरासोबतच ग्रामीण भागातले रस्ते शहराला जोडले गेले सर.
आज मला सांगताना आनंद होते की खामगाव मतदारसंघात एक बेलुरा, एक कासारखेड आणि एक बर्डी नावाची वस्ती होती, जे स्वातंत्र्य काळापासून त्या गावांना रस्ते नव्हते. त्यामध्ये कधी दानपत्राचा अडचण यायची, कधी काही टेक्निकली अडचण यायच्या आणि या अडचणींमुळे कधीतरी असं व्हायचं की त्या लोकांना आजपर्यंत रस्ता मिळाला नाही. त्या गावात कोणी आजारी झाला तर ॲम्ब्युलन्ससुद्धा जात नव्हती, लोकांना खाटीवर आणावं लागायचं. पण आज मला आनंद आहे की या सर्व रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन मी कालच केलं आणि भूसंपादनासह हे रस्त्यांचं आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे आता ह्या रस्त्यांना मुख्य प्रवाहात आम्ही आणलं. आता यापुढे या गावातील ज्या काही समस्या असतील त्या आम्ही दूर करणार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.